नमस्कार. मराठा उद्योजक लॉबी आयोजित एक व्यावसायिक सुट्टी या बैठकीचं आयोजन केलं होतं. ही बैठक नेहमीप्रमाणे बंद दाराआड न होता यावेळेला मोकळ्या वातावरणात फार्म हाऊसवरती घेण्याचं ठाणे टीमचं नियोजन होतं आणि त्याचप्रमाणे आम्ही मालुसरे फार्म हाऊसला बदलापूरला पोहोचलो. या फार्म हाऊसवरती बैठक झाली. सुरुवातीलाच मराठा उद्योजक लॉबीचा सुंदर लोगो इथे होता आणि या लोगोनी आमचं welcome या मालकांनी केलं. सोबतच भरपूर असा स्नॅक्स, आम्ही सकाळी नाश्ता केला इथे आणि हा नाश्ता सगळा झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट होती ती म्हणजे आमच्या सगळ्यांचे मोबाईल्स. ते मोबाईल्स आम्ही काढून ठेवले आणि त्यानंतर इथे संपूर्ण व्यावसायिक या चर्चेत सगळ्यांनी सहभाग घेतला. इथे असलेले मुख्य मुद्दे होते की आपला टर्नओव्हर काय, आपल्याकडे व्यावसायिक लायसन्स आहेत का किंवा मार्केटिंग आपण करतो का, यानंतर आपल्याला काही अवॉर्ड्स मिळालेले आहेत का, असे विविध विषय घेऊन प्रत्येकाकडे जे काही स्किल आहे, ज्याच्याकडे जे जे मार्गदर्शन करण्यासारखं आहे किंवा सांगण्यासारखं आहे ते प्रत्येक गोष्ट सदस्यांनी इथे सांगितले, आपले अनुभव सांगितले. आपले अनुभव सांगत असताना सदस्यांनी लहान व्यवसायातनं मोठ्या व्यवसायाकडे कसं वळायचं हे सांगितलं. आपलं या वर्षाचं टर्नओव्हर सांगून येणाऱ्या वर्षात आपण किती टर्नओव्हर करणार आहोत यासाठीचीही मोठ्या प्रमाणावरती इथे वार्तालाप झाला आणि या वार्तालापातनं नक्कीच अमुक एका अमाऊंटमधनं आपला इथे आलेला सदस्य एका मोठ्या अमाऊंटकडे नक्की भरारी घेईल. या प्रकारच्या चर्चासत्र बैठका बंद दाराआड न होता बाहेर झाल्या पाहिजे, यासाठी सतत सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. यानंतरच सगळ्यांचा तुमचा आमचा आवडता खेळ क्रिकेट, या खेळाचं बॉन्डिंगच्या रूपात इथे आम्ही काम केलेलं आहे आणि एका अनोळखी ठिकाणी गेल्यानंतर अनोळखी लोकांसोबत कसं बॉन्डिंग करायचं, त्यांच्यासोबत कशा मॅच जिंकायच्या आणि आपली टीम यशस्वी होईल यासाठी कसा प्रयत्न करायचा हा या माध्यमातून प्रयत्न करण्यात आला. आणि याच माध्यमातून प्रयत्न करत असताना 6 टुर्नामेंट भरवत प्रत्येकाने 1 1 2 अशा जिंकत एक सुंदर असा विजय इथे करण्यात आलेला आहे. सुंदर असा खेळ झालेला आहे. हा खेळ झाल्यानंतर आराम म्हणून, आनंद म्हणून इथे आपण पाहत असाल रेन डान्स असेल किंवा स्विमिंग असेल, हा आनंद इथे संपूर्ण टीम रिलॅक्स होत असताना आणि सुंदर असं नियोजन केलं गेलं होतं इथे आयोजकांकडून आणि तसंच सुंदर अशी ठेव ठेवण्यात आली होती. लवकरच भेटूया पुढील बैठकीत, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.